Hello, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे युरोमराठी डायरी. तर कशा आहात सर्व? आज मी खूप टायमानंतर व्हिडिओ बनवली आहे, कारण युरोपमधून माझा भाऊ देखील इकडे युरोपमध्ये राहतो. तो लिथुएनिया कंट्रीमध्ये राहतो आणि तो सध्या एम बी बी एस करतो आहे. तर तो सुट्टीमध्ये इकडे आला होता मला भेटायला, कारण मी इंडियाला होती जसं मी सांगितलं. तर मी आता परत रिटर्न आली. तो जस्ट मला भेटायला आलेला आणि थोडंसं सामान द्यायला, कारण की मी तुम्हाला सांगितलं मला फक्त फ्लाईटमध्ये ट्वेंटी थ्री के जीस अलाउड होतं, तर म्हणून मला जास्त सामान आणता आलं नाही. तर त्याने मला थोडंसं सामान दिलं की टोप, असं जे सामान साहित्य आपल्याला लागतं किचनमध्ये, ते थोडेसे साहित्य त्याने मला दिले, त्यासाठी तो आलेला. मग तेव्हा आम्ही गेलेलो बाहेर एका प्लेसला व्हिजिट करायला, मंगलसाला नाव आहे त्या प्लेसचं. पण तेव्हा मी व्हिडिओ काढलेली, बट काय झालं ॲक्च्युली आमचा पचका झाला, कारण आम्ही तिकडे गेलेलो आणि तेव्हा खूप पाऊस देखील पडत होता आणि समुद्र आहे तिथे. ॲक्च्युली तो प्लेस काय आहे, तो प्लेस असा आहे की समुद्र आहे दोन्ही साईडने आणि मधून रस्ता आहे चालायला, तर तो एकदम छान आहे. मला मग ते मला ते तुम्हाला दाखवायचं होतं, पण दाखवता नाही आलं, कारण समुद्राला पाणी एवढं आलं होतं इकडून तिकडून, तो पूर्ण रस्ता तो पाण्याखाली गेला होता. तर म्हणून मला तिकडे जाता नाही आलं, रेस्ट्रिक्शन होतं जाण्यासाठी, म्हणून आम्ही गेलो नाही. मग ती व्हिडिओ मी टाकू नाही शकले, तर म्हणून मी आता खूप टायमानंतर बनवते. आणि आज मी गेली होती बँकेत इकडे, माझं बँकेत अकाउंट ओपन करायचं होतं. ॲक्च्युली काय झालं, मी इंडियात गेलेली काही मंथसाठी, कारण माझं हेल्थ इश्यूज होते म्हणून मी इंडियात गेलेली. आणि इकडे माझं अकाउंट होतं Swedbankेत. इकडे दोन टाईपच्या दोन बँक आहेत इकडे, Swedbank आणि सिटाडेल. तर Swedbankमध्ये माझं पहिले अकाउंट होतं, कारण Swedbank थोडीशी स्टुडंट्स लोकांसाठी चांगले आहेत. त्यांच्याकडे I C card आहे ज्याच्यामध्ये आम्हाला बेनिफिट्स आहेत स्टुडंट लोकांना. तर म्हणून माझं पहिले तिथे अकाउंट होतं. तर मी मार्चमध्ये इंडियाला गेली होती, तर त्यांनी मला विचारलेलं मेल थ्रू की तुमचं अकाउंट खूप महिने झालं ॲक्टिव्ह नाही आहे, तर तुमचं रिझन काय आहे? तर मी सांगितलेलं की मी इंडियामध्ये माझ्या हेल्थ इश्यूजमुळे. तर त्यांनी असं सांगितलेलं की सॉरी, तुमचं लातवियासोबत जास्त कनेक्शन नव्हतं खूप टायमापर्यंत, म्हणून आम्ही तुमचं अकाउंट बंद करतो. तर त्यांनी माझं अकाउंट बंद केलं होतं. तर म्हणून मी आज परत गेली होती त्यांना असं विचारायला की माझं अकाउंट बंद होतं तर मला ओपन करण्यासाठी परत काय लागेल, प्रोसिजर काय असेल. तर त्यांनी मला सांगितलंय की तुमचं अकाउंट टोटली क्लोज झालं आहे, तुम्हाला परत ओपन करायला लागेल Swedbankेत अकाउंट. तर त्यासाठी त्यांनी मला सांगितलं माझं Resident permit घेऊन यायचं आहे. मी सांगायचं विसरलीच, मला माझं Resident permit भेटलं, तर मला ते Resident permit घेऊन जायचं आहे, माझा पासपोर्ट. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, मला त्यांनी पॅन कार्डसुद्धा मागितलं. आपल्या इंडियातलं पॅन कार्डसुद्धा इकडे चालतं. त्याने मला माझा पॅन कार्ड विचारलं आहे, पॅन कार्डवरचा नंबर त्यांना नोट डाऊन करायचा आहे. आणि बँकेत अकाउंट ओपन करायला किती पैसे लागतात विचार करा. आपल्या इकडे लागतात एक हजार रुपये, इकडे लागतात दोनशे युरो.
बिलीव्ह नाही करणार. मी ऑलरेडी आधी पण एका बँकेत गेली होती, सिटाडेल, जसं मी तुम्हाला सांगितलं. तिथे त्यांनी मला सांगितलं की तिथे जर तुम्हाला अकाउंट ओपन करायचं असेल तर तुम्हाला लागतील साडेतीनशे युरो. म्हणजे तुम्ही विचार करा, पंचवीस तीस हजार मला फक्त अकाउंट ओपन करायला. आणि फनी फॅक्ट, त्याने सांगितलं की तुम्हाला एवढे पैसे लागतील, तेव्हा ते माझे डॉक्युमेंट्स घेणार आणि ते डॉक्युमेंट्स ते हे करणार, व्हेरीफाय करणार. जर डॉक्युमेंट्स ठीक असतील तर ते अकाउंट ओपन करणार आणि डॉक्युमेंट्समध्ये जर काही चूक असेल, म्हणजे त्यांना पटलं नाही, व्हॅलिड नसेल, पैसे गेले पाण्यात, ठणठण गोपाला. म्हणजे साडेतीनशे युरो फक्त ते घेत आहेत की डॉक्युमेंट्स चेक करायचे की हे व्हॅलिड आहेत की नाही, डॉक्युमेंट्स सर्व परफेक्ट आहेत की नाही, त्याचे साडेतीनशे युरो. इथे देखील सेम कंडिशन आहे, पण इथे थोडेसे पैसे कमी आहेत, दोनशे युरो आहे. तर म्हणलं ठीक आहे. आणि इकडचं जे Swedbank आहे थोडंसं चांगलं आहे, पॉप्युलर आहे, म्हणजे ते स्टुडंट लोकांसाठी चांगले बेनिफिट्स आहेत त्याच्यामध्ये, I C card वगैरे. I C card काय असतं की त्याच्यामध्ये आम्हाला ऑफर्स भेटतात स्टुडंट लोकांना. जर तुम्ही कुठे गेले, कुठे हॉटेलला गेले तर ट्वेंटी पर्सेंट ऑफर्स, कुठे राहायला गेले और कुठे कॅम्प वगैरे करायला गेले किंवा ॲडव्हेंचर करायला गेले तर त्या कार्डवर कार्डवर तुम्हाला ऑफर असतं. तर म्हणून म्हटलं चला ओपन तसंही करावं लागणार आहे, कारण माझ्याकडे आता सध्या मी इकडे वाईस यूज करते, तर वाईसमध्ये सध्या माझ्याकडे करन्सीमध्ये आहे युरोमध्ये पैसे थोडेफार. पण इन the in case जर मी फ्युचरमध्ये जॉबला लागली तर इकडे जॉबला लागल्यावर तुम्हाला अकाउंट नंबर शो करावा लागतो, माझ्याकडे नाही आहे. तर म्हणून मी आज गेली होती त्यांच्याकडे, तर त्यांनी मला सांगितलं आहे की नेक्स्ट अपॉइंटमेंट दिली आहे त्यांनी मला एकोणतीसची. त्याच्यामध्ये मला पासपोर्ट घेऊन जायचं आहे, Resident permit घेऊन जायचं आहे, पॅन कार्ड नंबर घेऊन जायचा आहे, पॅन कार्ड आणि दोनशे युरो कॅश, वीस हजार ते पण अकाउंट ओपन करायला इकडे. आता काय, आता काही ऑप्शन नाही आपल्याकडे. आणि आता सध्या मी ट्राममध्ये, तुम्ही बघू शकता बाहेर काहीच दिसत नाही. आणि आता वाजले चार, चार वाजता बाहेर पूर्ण अंधार झाला आहे आणि इकडे पाऊस पडतो म्हणून बाहेरचं दिसत नाही आहे, कारण आतमध्ये हीटर्स आहेत, हीटर्स आहेत म्हणून काही दिसत नाही आहे. एवढंच होती आजची व्हिडिओ. मला सांगायचं होतं की माझा एक्सपिरियन्स कसा होता आजचा. मी बँकेत गेलेले अकाउंट ओपन करायला आणि त्यांनी रिओपन करायला सांगितलं अकाउंट, आणि त्याच्यासाठी दोनशे युरो, वीस हजार, आणि ते पण पॅन कार्ड लागणार आहे. <laughs> मला वाटलं नव्हतं की इकडे आपलं पॅन कार्ड लागेल, तर त्यांना इकडे माझा पॅन कार्ड नंबर देखील पाहिजे, I D, passport हे पाहिजे. ठीक आहे, आता काय आपण काय करू नाही शकत, अकाउंट पाहिजे आपल्याला वापस. तर ही होती आजची व्हिडिओ. जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल आणि इन केस जर तुम्ही ॲज अ स्टुडंट इकडे येणार असाल तर तुम्हाला नवीन अकाउंट ओपन करायचं असेल तर तुम्हाला तुमचं स्टडी ॲग्रीमेंट देखील लागेल. त्यांना शो करायला लागतं तुमचं स्टडी ॲग्रीमेंट की तुम्ही ते स्टडी करताय. तुमचं Resident permit लागेल, पासपोर्ट जसं मी सांगितलं, पॅन कार्ड नंबर जसं की मी सांगितलं एवढं लागेल. आणि यायच्या आधी तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करायला लागेल तिकडे. मी अपॉइंटमेंट बुक केली होती, पण मला आता त्यात मी जस्ट कन्सल्टेशनची केलेली, तर तुम्ही ॲज अ कन्सल्टेशन पण बुक करू शकता जर तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन घ्यायची असेल. आणि जर तुम्हाला ऑलरेडी इन्फॉर्मेशन असेल तर तुम्ही डायरेक्ट अकाउंट ओपन करण्यासाठी अपॉइंटमेंट बुक करू शकता. तेवढीच होती आजची इन्फो.
बँकेबद्दलची. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्हाला युरोपमधील काहीही माहिती करून घ्यायची असेल की युरोपमध्ये कसं काय होतं किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टीची माहिती नसेल की मला ही गोष्ट करायची पण मला माहीत नाही, तुम्हाला काय ॲडवाईस पाहिजे असेल तर मला नक्की कळवा. आणि मी आता लवकरच व्हिडिओ बनवणार आहे. जर तुम्ही युरोपमध्ये येण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्ही काय काय घेऊन आलं पाहिजे, इकडे काय भेटतं काय नाही भेटत. तर आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कळवा. भरपूर लाईक करा, कमेंट करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं लवकर करा. Thank you.